लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या आणि सातव्या हप्त्याची तारीख लवकरच जाहीर होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी यांनी लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या आणि सातव्या हप्त्याबाबत मोठी घोषणा केली आहे. याअंतर्गत नोव्हेंबर महिन्यातच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर सहाव्या हप्त्याची रक्कम पाठवली जाईल. विशेष म्हणजे डिसेंबरचा हप्ताही लवकरच मिळणार आहे. सरकार हे पैसे थेट महिलांच्या खात्यात म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा करेल. या योजनेचा लाभ विवाहित किंवा विधवा, घटस्फोटित किंवा परित्यक्ता असलेल्या महिलांना उपलब्ध आहे. ही योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि अविवाहित महिलांसाठी आहे. आता या योजनेअंतर्गत तुम्हाला नोव्हेंबरपासून दरमहा दोन हजार शंभर रुपये मिळतील, जे आधी एक हजार पाचशे रुपये होते. महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी सरकारने हे मोठे पाऊल उचलले आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला ही आर्थिक मदत दर महिन्याला मिळेल.